नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला तिळाच्या वड्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं या वाटीने एक वाटी भरून तीळ घेतलेत. तीळ भाजण्यासाठी मी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यात आता हे तीळ मी टाकून घेते. बारीक गॅसवर छान खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना जास्त पण करपू द्यायचे नाहीत आणि कच्चे पण ठेवायचे नाहीत. हे पहा, असे हे तीळ मी भाजून घेतलेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि तीळ थंड होतात तोपर्यंत मी इथं एका ताटाला थोडंसं तूप लावून घेते. हे पहा, अर्धा चमचा मी तूप लावून घेतलंय आणि तीळ पण चांगले थंड झालेत, ते मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. हे तीळ मिक्सरला बारीक करताना एकदम मिक्सर फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद करतच हे तीळ बारीक वाटून घ्यायचे. सुरुवातीला फक्त तीळच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे बघा, असा सुटसुटीत असा या तिळाचा कूट व्हायला पाहिजे. आता यातच ज्या वाटीने मी तीळ घेतले होते त्या वाटीने एक वाटी गूळ मी बारीक करून घेतला आहे, तो या तिळाच्या कुटामध्ये टाकून घेते आणि परत हे दोन्ही मिश्रण मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, असं मी हे बारीक करून घेतले, पण मला हे थोडंसं मोठं वाटतंय, त्यामुळे मी आणखी एकदा हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे पहा, छान असं हे तिळगुळाचं मिश्रण तयार झाले. इथं परत मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढईत मी एक मोठा चमचा भरून तूप टाकून घेतले. तूप चांगलं गरम झालं की तयार केलेलं तिळगुळाचं मिश्रण कढईमध्ये टाकून घ्यायचे. आणि सतत असं हे मिश्रण हलवत राहायचे. गुळामुळे या मिश्रणाचा पाक व्हायला सुरुवात झाली. हे पहा, अशा प्रकारे आपलं हे वडीचं मिश्रण तयार झाले.
हे मिश्रण जर गॅसवर जास्त वेळ हलवत राहिलं तर गुळाचा परत खडा व्हायला सुरुवात होते, त्यामुळे हे थोडं पातळ असतानाच गॅस बंद करून घ्यायचा. हे पहा, मी इथं गॅस बंद करून घेतलाय आणि हे मिश्रण मी आता तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेते. सुरुवातीला मी हे मिश्रण उलथन्याच्या साहाय्याने असं पसरवून घेतलंय आणि परत हे पहा, वाटीच्या मदतीने मी छान असं हे प्लेन तयार करून घेतलंय. थोडं कोमट असतानाच मी याच्या चाकूच्या मदतीने वड्या पाडून घेते. थोडं कोमट असतानाच आपल्याला हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या कापून घ्यायच्यात. ही जर वडी आपण लगेच काढायला गेलो तर ती व्यवस्थित निघणार नाही. पूर्णपणे थंड म्हणजे एक सात ते आठ तास झाल्यानंतरच याची वडी काढायला घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी आपली ही तिळगुळाची वडी तयार झाली. हे पहा, अगदी खुसखुशीत सहज हाताने तुटते आणि चवीला पण तेवढीच छान झाली. तर तुम्ही पण अशा पद्धतीने तिळगुळाची वडी नक्कीच बनवून पहा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.